नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयाने शिक्षकांच्या बाजूने दिला महत्त्वाचा निर्णय. जाणून घ्या काय महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे, त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षकांच्या प्रशिक्षित कमतरतेच्या काळात तात्पुरत्या स्वरूपात त्या पदावर नियुक्त केलेल्या शिक्षकांना पेन्शन व अन्य सेवा लाभ नाकारू नयेत असे स्पष्ट करत मुंबई उच्च न्यायालयाने गेली 24 वर्ष न्यायालयात प्रलंबित असलेला खटला निकाली काढला आहे. अंजुमन ए इस्लाम, National Kannada Education Society, the Andhra Education Society आणि असोसिएशन ऑफ सिंधी भाषिक अल्पसंख्याक यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठाने वरील निकाल दिला आहे. 2005 ते 2008 दरम्यान न्यायालयाने दिलेल्या अंतरिम आदेशानुसार या शिक्षकांना कोणत्याही प्रकारचे फायदे नाकारू नयेत असे न्यायालयाने म्हटले आहे. संबंधित शिक्षकांना 2005 ते 2008 या कालावधीत पदवीपूर्व शिक्षकांसाठी असलेल्या जागांवर नियुक्त केले आहे. या कारणास्तव त्यांना पुढील लाभ मिळवण्याचा हक्क नाकारू शकत नाही असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. नेमके प्रकरण काय आहे पहा मित्रांनो. शाळा व्यवस्थापनाची निकड समजून न्यायालयाने एप्रिल 2006 मध्ये अंतरिम दिलासा दिला. शाळांना डीएड शिक्षक सापडेपर्यंत तात्पुरत्या स्वरूपी पात्र बीएड शिक्षकांची नियुक्ती करण्याची परवानगी दिली. 2002 ते 2004 मध्ये दाखल केलेल्या याचिकेवरही असेच आदेश देण्यात आले. शिक्षणात व्यत्यय येऊ नये म्हणून न्यायालयीन हस्तक्षेप करण्याची विनंती करण्यात आली. न्यायालयाने या याचिका निकाली काढताना स्पष्ट केले की प्रशिक्षित शिक्षकांच्या कमतरतेच्या काळात तात्पुरत्या स्वरूपी त्या पदावर नियुक्त केलेल्या शिक्षकांना पेन्शन व अन्य सेवा लाभ नाकारले जाणार नाही. याचिकाकर्ते काय म्हणाले? मित्रांनो, शिक्षणाचा दर्जा सुधारणे हा हेतू जरी असला तरी या नियमामुळे इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी संकट निर्माण झाले. डीएड पात्र शिक्षक शोधण्यास अनेक अडचणी येत होत्या. त्यावेळी मुंबईत फार कमी डीएड महाविद्यालये होती. प्रत्येकांची क्षमता मर्यादित होती आणि बहुतेक पदवीधरांची पार्श्वभूमी मराठी माध्यम होते. त्यामुळे त्यांना इंग्रजी माध्यमात घेणे अयोग्य होते असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला. रिक्त पदे आणि अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या दबावामुळे अंजुमन ए इस्लाम व अन्य शाळा व्यवस्थापकांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. वारंवार जाहिराती देऊनही आणि विनंती करूनही योग्य डीएड उमेदवार उपलब्ध नव्हता. त्यामुळे त्यांनी डीएडच्या ऐवजी बीएडच्या शिक्षकांची नियुक्ती करण्याची परवानगी न्यायालयाकडे मागितलेली होती. अशा प्रकारे मित्रांनो, तात्पुरत्या शिक्षकांना पेन्शन किंवा अन्य सेवा लाभ नाकारू नयेत असे उच्च न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.